बडनेरा येथील नवी वस्ती परिसरात जय हिंद चौकात रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या रस्त्यालगत आपल्या कुटुंबियांसोबत झोपलेल्या एका चार वर्षीय बालकाचं अज्ञात दोघांनी चारचाकी वाहनातून अपहरण केलंय. याची तक्रार बडनेरा पोलीसमध्ये दिली असून अपहृत बालक आढळल्यास बडनेरा पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन पोलिसांनी जारी केलंय. बडनेरा शहरात दिवसेंदिवस विविध गुन्हेगारींचे गंभीर प्रकार वाढत असताना एका चार वर्षीय बालकाचे अपहरण झाल्याची घटना घडल्याने शहरात पोलिसांचा वचक राहिला नाही का असा संशय व्यक्त केला जात आहे. या अपहरणाने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे.
अमरावती तालुक्यातील घोडगव्हाण येथे राहणारे किरण हातोसिंग भोसले हे आपला मुलगा सुशांत किरण भोसले यांच्यासह बडनेराच्या जयहिंद चौकात रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या रस्त्यालगत झोपले असता रात्री ग्रे रंगाच्या चारचाकी वाहनातून आलेल्या दोन इसमांनी सुशांतचं अपहरण केलं, अशी तक्रार किरण भोसले यांनी बडनेरा पोलिसांकडे दिली आहे. अपहरण केलेल्या सुशांतचे वय चार वर्ष असून उंची दोन ते अडीच फूट अशी आहे. रंग सावळा, केस पॉलिश केलेले, नाक चपटे, डोळे काळे, डावा गाल सुजलेला असं वर्णन आहे. अशा वर्णनाचा बालक आढळल्यास अमरावती नियंत्रण कक्ष शहर तसेच बडनेरा पोलीस स्टेशनशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.